उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेचा आज दुसरा दिवस आहे. Niphad, Yevala, Lasalgaon मध्ये जनसन्मान यात्रा निघणार आहे. निफाडमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. अजित पवारांच्या आता भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असेल. निफाडमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. गुरुवारपासून या यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. आता Ajit Pawar यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. निफाडमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी Ajit Pawar या मेळाव्यामध्ये संबोधित करतील. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा दौरा कसा असेल यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळी साडे अकरा वाजता शिवनेरी लॉन्स Niphad येथे बैठक होणार आहे. शेतकऱ्यांसोबत बैठकीचं नियोजन करण्यात आलंय. दुपारी दीड वाजता Yevala मध्ये महिलांसोबत चर्चा करतील. दुपारी साडेचार वाजता Yevala त पैठणी काम काम कामगारांसोबत संवाद साधणार आहेत. Ajit Pawar यांचा जनसन्मान यात्रा आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. निफाडमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. काय अधिकची माहिती?
नीलम, कालपासून अजितदादा नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत. काल पहिला दिवस होता जनसन्मान यात्रेचा. आज जे आहे ते अजित पवारांचा दुसरा दिवस आहे जनसन्मान यात्रेचा आणि आजचा दौरा महत्वाचा असणार आहे या संपूर्ण जनसन्मानाचा, कारण कांद्या पट्ट्यामध्ये हा जो आहे तो यात्रा जाणार आहे. अगदी काही वेळानंतर निफाडमध्ये एक शेतकरी मेळाव्याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. मागच्या लोकसभेमध्ये माहिती आपल्याला की कांद्यामुळे खूप मोठा फटका जो महायुतीला बसलेला होता आणि त्याचमुळेच आजच्या भाषणामध्ये Ajit Pawar काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे, कारण Niphad, Lasalgaon, Yevala आणि पिंपळगाव हे संपूर्ण जे मतदारसंघ आहेत हे सगळे कांद्या पट्ट्याचे आहे. कांदा उत्पादक शेतकरी.
किरण, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.